एक म- महत्वाचा मुद्दा राहिला माझ्या मनात, टर्मिन. टर्मिन ह्या गोष्टी खूप लोक सध्या घेतात आणि त्याच्याने डायरेक्ट माणूस अं, येडेचाळे करायला लागतो.
हो.
म्हणजे आपण बोलतो काय, समोर तो ऐकतो काय आणि आपल्याला बोलतो काय.
तो तो नशेमध्ये जातो, नशेमध्ये.
तर हे काय नेमका प्रकार आहे?
नाही, नशेमध्ये जातो. टर्मिन पण हा एक ॲनाबॉलिकचा प्रकार आहे आणि ऍक्च्युली तो अं, नाहीच घेतला पाहिजे, कारण की तो खूप एक्स्ट्रीम लेवल आहे.
हा. हा. हा.
म्हणजे हे स्टेरॉइड तर छोटे छोटे आहेत, म्हणजे टेस्टो वगैरे, अनावर वगैरे, हे सगळे एक मॉलिक्युल्स आहेत, ते छोटे छोटे आहेत.
हा. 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 हो हो.
पण तो खूप हाय लेवलचा गेला, म्हणजे माणसाला ना त्या झोनमध्ये टाकून देतो.
हा. बरोबर. हम्म. हो हो.
जसं आपण नशा बिशा करतो ना, अं, गांजा वगैरे पितात ती लोक, त्या त्या नशेमध्ये जातात.
हो. <laughs> हा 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 हा.
तर ऍक्च्युली ती लोक त्याच तेच करतात, म्हणजे त्यांना वेट उचलायचं आहे, त्यांना वजन करायचं, पण बिना टर्मिंग घेता ती लोक करूच नाही शकत आणि ती बॉडीला हॅबिट लागून जाते.
हा. हा. हम्म. हा.
म्हणजे कुठल्याही गोष्टीची आपल्याला हॅबिट लागते ना, हा, तसं त्यांना ती हॅबिट लागली की मी टाकलं तरच मला वेट जाणार, नाहीतर मला वेटच नाही जाणार.
म्हणजे हा, म्हणजे जसे प्री वर्कआउट भेटतात. हा. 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 बरोबर. हा.
मग ते ऍक्च्युली कॉन्सेप्टच चुकीची आहे आणि ते कर- केलं तर मग तुम्हाला तसा परफॉर्म केला पण पाहिजे.
हो हो. हम्म.
जर तू असं नाही की खूप जण घेत घेतात, पण पण बोलतात ना की तुम्हाला लेवल बघा, तुमची लेवल बघा, तुमची बॉडीची एक्सपेक्ट करते की नाही त्या बॉडीला.
हो, खरी गोष्ट आहे. हा. हम्म हम्म हम्म. हो. हा. हो, बरोबर. हा. खरी गोष्ट आहे. हो.
तुम्ही घेताय खरं, ती तुम्हाला त्यावेळेला दाखवते, तुमचा त्याचा प्रोग्रेस दाखवते.
हा. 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 हो हो.
म्हणजे इथे घेतलं की हा शंभर केजीचा वेट अरे आ, मारला, पण ते तुमची बॉडी नाही करत आहे, ते तुमच्या आतमध्ये जे गेलंय ना ते करतंय, पण तुमचा सेल्फ स्ट्रेंथ तेवढा नाहीच आहे.
हा. <laughs> आरामात. हा. नाही नाही. हा, ते. हो, बरोबर. हा. बरोबर. हा.
एवढे दोनशे दोनशे केजी डेडलिफ्ट, ओव्हर प्रेस, तुमचा स्ट्रेंथ तेवढा नाहीये, ते तुमचं मॉलिक्युल गेल्यामुळे झालंय.
हो. हा. बरोबर. हम्म हम्म.
म्हणून तुम्ही मेंटली तिकडे गेलात, तुम्ही बॉडीने स्ट्रॉंग नाहीये, तुम्ही मेंटली तिकडे स्ट्रॉंग झालात.
हा, खरी गोष्ट आहे. हा. बरोबर. हा.
मग ते न घेता पण तुम्ही करू शकता, पण तुम्हाला स्टेप बाय स्टेप गेलं पाहिजे.
हा. हो हो.